आतापर्यंत काँग्रेसने सात, भाजपने दोन आणि जनता पक्षाने एक वेळा पूर्ण बहुमताचं सरकार स्थापन केलंय, पण एकाही पक्षाला पन्नास टक्के मतं प्राप्त करता आली नाहीयेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर प्रादेशिक पक्षांचा प्रभाव वाढला, त्यामुळे मतांची विभागणी होऊन तीस वर्ष युती आघाडीची सरकार सत्तेवर राहिली. दोन हजार चौदा मध्ये भाजपने पूर्ण बहुमताचं सरकार स्थापन केलं, त्यांनाही फक्त एकतीस पॉईंट चार टक्के इतकीच मतं मिळाली होती. काँग्रेसला एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट एक इतके टक्के मतं मिळाली होती. काँग्रेसने एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पूर्ण बहुमताचं सरकार स्थापन केलं होतं. या सातही वेळेला काँग्रेस पक्षाला चाळीस टक्क्यांहून अधिक मतं मिळाली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर आलेल्या सहानुभूतीच्या लाटेत पक्षाला सर्वाधिक म्हणजे चारशे पंधरा जागा मिळाल्या होत्या. तरीही इतकी इतक्या जागा मिळूनही त्यांची टक्केवारी अठ्ठेचाळीस पॉईंट एक इतकीच होती. आता आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया की कुठल्या पक्षाला कधी किती टक्के मतं मिळाली. सगळ्यात पहिले एकोणीसशे बावन्न मध्ये काँग्रेसला तीनशे चौसष्ट जागा मिळालेल्या होत्या, म्हणजे पंचेचाळीस टक्के मतं मिळाली होती. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये काँग्रेसला तीनशे एकाहत्तर जागा मिळाल्या होत्या, म्हणजे सत्तेचाळीस पॉईंट आठ टक्के मतं मिळाली होती. त्यानंतर काँग्रेसलाच एकोणीसशे बासष्ट मध्ये तीनशे एकसष्ट जागा मिळाल्या होत्या, चव्वेचाळीस पॉईंट सात टक्के. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये काँग्रेसला तीनशे त्र्याऐंशी इतक्या जागा मिळाल्या होत्या, चाळीस पॉईंट आठ टक्के. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये काँग्रेसला त्रेचाळीस पॉईंट सात टक्के, तीनशे बावन्न जागा मिळाल्या होत्या. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जनता पक्षाला दोनशे पंच्याण्णव जागा, एकेचाळीस पॉईंट तीन टक्के. एकोणीसशे ऐंशी मध्ये काँग्रेसला तीनशे त्रेपन्न जागा, बेचाळीस पॉईंट सात टक्के. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये काँग्रेसला चारशे पंधरा जागा, अठ्ठेचाळीस पॉईंट एक टक्के. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये भाजपला दोनशे ब्याऐंशी जागा, एकोणचाळीस पॉईंट चार टक्के आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला तीनशे तीन जागा, सदतीस पॉईंट आठ टक्के. तर हा प्रयत्न होता तुम्हाला हे सांगण्याचा की कुठल्या वर्षी कुठल्या पक्षाने बहुमताचं सरकार स्थापन केलं होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.